सर्वांना माझा नमस्कार. आईसाठी एक सुंदर ओळ म्हणतो आणि मी माझा परिचय करून देतो. पूर्वजन्माची पुण्याई असावी जन्म जो तुझ्या गर्भात घेतला. पूर्वजन्माची पुण्याई असावी जन्म जो तुझ्या गर्भात घेतला. जग पाहिलं नव्हतं तरी नऊ महिने श्वास स्वर्गात. जग पाहिलं नव्हतं तरी नऊ महिने श्वास स्वर्गात. माझे नाव हर्षदीप पलापा चोखंडे. मी इयत्ता दुसरीत शिकतो. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दुधावस्ती जत. पहिला शब्द जो आम्ही उच्चारला, पहिला घास जिने मला भरवला, हाताची बोट पकडून जिने मला चालायला शिकवले आणि आजारी असताना जिने माझ्या अंथरुणाशी रात्रंदिवस काढले, ती फक्त माझी आहे. आई म्हणजे देव पृथ्वीवरचा, आई म्हणजे साठा सुखाचा, आई म्हणजे मैत्रीण गोड, आई म्हणजे मायेची ओढ. आईविषयी जितके बोलावे तितके कमीच आहे. आई म्हणजे आमच्या कुटुंबाचा आधारस्तंभ आहे. कुटुंबातील प्रत्येकाच्या सुखादुःखात सामील होऊन आम्हाला योग्य मार्गदर्शन करणारी व्यक्ती म्हणजे माझी आई. स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी या ओळीप्रमाणे खरोखरच आपल्याकडे कितीही धन संपत्ती असली तरीही आई विना आपलं जग कुठेतरी हरवून. माझी आई माझ्यावर खूप प्रेम करते. सकाळी मला उठवण्यापासून ते माझा नाश्ता, जेवण, शाळेची तयारी सर्व काही आई करते. माझ्यासहच कुटुंबातील सर्व व्यक्तींची जबाबदारी ती सांभाळते. कुटुंबातील सर्वांच्या आवडीनिवडी पुरविते. आई म्हणजे वासराची गाय, लंगड्याचा पाय आणि दुधावरची साय. आई म्हणजे वासराची गाय, लंगड्याचा पाय आणि दुधावरची साय. आपण भाग्यवान आहोत की परमेश्वराने आपल्याला आई दिलेली आहे. मला घडवण्यात माझ्या आईचा फार मोठा वाटा आहे. लहानपणापासून ते आतापर्यंत तिने माझ्यावर खूप चांगले संस्कार केले आहेत, त्यामुळेच मी यशस्वी झालेलो आहे. माझी आई मला नेहमी रामायण, महाभारतातील कथा, त्यातून मिळणारा बोध ती मला स्पष्टपणे समजून सांगते. बाहेरच्या स्पर्धा परीक्षांमध्ये सहभागी होण्यासाठी ती मला प्रेरित करते. बाहेरच्या स्पर्धा परीक्षांच्या अभ्यासामध्येही ती मला मदत करते. आई आईसारखे दैवत साऱ्या जगात नाही, आईसारखे दैवत साऱ्या जगात नाही. आई तुझी मूर्ती सदैव माझ्या मनमंदिरात राहील. आई तुझी मूर्ती सदैव माझ्या मनमंदिरात राहील. आई ही ममता आणि वात्सल्याची मूर्ती आहे. आपण कितीही मोठे झालो तरी आईसाठी आपण लहान असतो. त्यामुळे आपण कुठेही जाताना ती नेहमी आपली काळजी करते. मी कधी कधी चुकीची गोष्ट केली तर माझी आई मला रागवते, समजावून सांगते. कधी कधी ती मला ओरडते किंवा रागवते सुद्धा, पण त्या रागामध्ये व तिच्या ओरडण्यामध्ये तिचे प्रेमच दडलेले असते. मित्रांनो, फक्त मदर्स डेला विश करून आईविषयीचे प्रेम सिद्ध होत नसते. आईसोबत घालवलेला वेळ व तिच्याशी बोललेले चार शब्द हेच मदर्स डेचे खरे गिफ्ट असते. मित्रांनो, मी तुम्हाला आईविषयीचा एक किस्सा सांगणार आहे. आकाश व प्रकाश नावाचे दोन मित्र असतात. एके दिवशी आकाश प्रकाशला विचारतो, तुझी आई कुठे असते? प्रकाश म्हणतो, माझी आई वृद्धाश्रमात असते, तुझी आई कुठे असते? मग आकाश उत्तर देतो की माझी आई कुठे नसते, मीच माझ्या आईजवळ असते. आईविषयी मी शेवटी एवढेच म्हणेन, आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागरू, आई माझी. आई माझा गुरु, आई कल्पतरू, सौख्याचा सागरू, आई माझी. मांगल्याचे सार, अमृताची धार, प्रीतीचे माहेर, आई माझी. मांगल्याचे सार, अमृताची धार, प्रीतीचे माहेर, आई माझी. धन्यवाद.